नमस्कार मंडळी, लग्नसराईचा सीझन सुरू झालाय आणि साड्यांचा ट्रेंड पाहिला तर एकापेक्षा एक भन्नाट डिझाईन येत आहेत. पण दिसायला रिच आणि मिळायला बजेटमध्ये अशी साडी शोधणं खरंच खूप अवघड झालं आहे, बरोबर ना? म्हणूनच आज मी घेऊन आली आहे खास तुमच्यासाठी 5 अशा निवडक जबरदस्त साड्या. त्यातली तिसरी साडी आहे भागलपुरी. तिचं फॅब्रिक अतिशय सॉफ्ट आणि वजनाने हलकं. तर पाचवी साडी आहे पारंपरिक बनारसी, जिचं गोल्डन जरीचं वर्क तुम्हाला देईल एकदम स्पेशल लुक. म्हणूनच हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली साडी ही हळदीसारखी गडद पिवळ्या रंगातील येणारी सुंदर पैठणी सिल्क साडी सिल्क प्लेट मटेरियल पासून बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता, या साडीवर सुंदर जरीबुटी डिझाईन करण्यात आली आहे. यामुळे ही साडी नेसल्यावर तुम्हाला वेगळा लुक देईल. या साडीचा पदर इतर पैठणी साडीपेक्षा वेगळा दिसत आहे. तुम्ही कोणत्याही लग्नाच्या फंक्शन, पार्टी किंवा पूजेदरम्यान ही साडी नेसू शकता. अधिक आकर्षक लुक मिळवण्याकरिता तुम्ही या साडीवर पारंपरिक ज्वेलरी वेअर करा. या साडीची किंमत ₹8999 असून सध्या 76% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 2118 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दुसरी साडी ग्रीन रंगाची स्टोन वर्क असलेली आणि सिल्क ब्लेंड फॅब्रिकपासून बनवलेली ही साडी नेसल्यावर तुमचे सौंदर्य आणखी खुलून दिसेल. या साडीच्या काठावर एम्ब्रॉयडरी वर्क आणि स्टोनची डिझाईन करण्यात आली आहे. तुम्हाला जर काठपदर साडी नेसायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही साडी घरी साजऱ्या केल्या जाणाऱ्या कोणत्याही ट्रेडिशनल फंक्शनमध्ये नेसू शकता. या साडीमध्ये तुम्हाला 5 कलर ऑप्शन अवेलेबल आहे. या साडीची किंमत ₹2999 असून सध्या 32% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1549 रुपयांमध्ये घेऊ शकता. तिसरी साडी सध्या चांगल्या डिस्काउंटमध्ये येणारी ही भागलपुरी साडी सिल्क कॉटन फॅब्रिकपासून बनवलेली आहे. ही ग्रीन रंगाची साडी खूपच आकर्षक दिसत आहे. या साडीचे फॅब्रिक कॉटन असल्यामुळे अतिशय सॉफ्ट, तसेच ही साडी वजनाने देखील हलकी आहे. या साडीवर व्हाईट कलरमध्ये प्रिंट केली आहे. तसेच साडीच्या काठाला जरी बॉर्डर केली आहे. या साडीची लांबी 5.5 मीटर असून त्यासोबतच 80 मीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील उपलब्ध आहे. या साडीची किंमत ₹6999 असून सध्या 78% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1536 रुपयांमध्ये घेऊ शकता. चौथी साडी अतिशय सुंदर अशा पिंक रंगामध्ये येणारी ही जामदनी साडी आर्ट सिल्क फॅब्रिकपासून बनवली आहे. तुम्ही पाहू शकता, या साडीवर निळ्या, हिरव्या, गुलाबी रंगात फ्लोरल डिझाईन भेट केली आहे. तसेच साडीच्या हिरव्या काठावर जरी काम केलेले दिसते. ही खूप हलकी, मऊ आणि परिधान करण्यास आरामदायक साडी आहे. या साडीमध्ये तुम्हाला 10 कलर ऑप्शन मिळून जातील. या साडीची किंमत ₹4999 असून सध्या 60% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1998 रुपयामध्ये विकत घेऊ शकता.
पाचवी साडी. जर तुम्हाला येणाऱ्या लग्नसराईला ट्रेडिशनल हँडलूम बनारसी साडी हवी असेल तर तुमच्यासाठी ही साडी बेस्ट ऑप्शन आहे. या नेव्ही ब्लू कलरच्या साडीवरील जरी डिझाईन खूपच उठून दिसत आहे. साडीच्या पदरावरील सुबक अशी पारंपरिक जरी डिझाईन खूपच आकर्षक दिसत आहे. साडीमध्ये तुम्हाला 5 कलर ऑप्शन मिळतील. ही साडी तुम्ही गिफ्टही करू शकता. या साडीची किंमत ₹6559 असून सध्या 66% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 2201 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. या सगळ्या साड्या ऑनलाईन उपलब्ध आहेत आणि त्यांची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला कोणती साडी सर्वात जास्त आवडली ते कॉमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.